नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे मुगाच्या डाळीची खिचडी. यामध्ये ना खडे मसाले अथवा लाल तिखट किंवा हिरवी मिरची. आजारी व्यक्ती, लहान मुले, वृद्ध माणसांसाठी तर खूपच पौष्टिक हा भात आहे. अगदी मऊ आणि चवीलाही तितकाच छान लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे एक वाटी तांदूळ घेतला आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. खिचडी मऊ होण्यासाठी इंद्रायणी तांदळाचा वापर केला आहे. ही डाळ आणि तांदूळ दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालून झाकण ठेवून अर्धा तास भिजायला ठेवायचे आहे. आता डाळ आणि तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपण वाटण काढून घेऊ. येथे एक टेबलस्पून धणे, अर्धा टेबलस्पून जिरे आणि तीन टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. आता हे तीनही जिन्नस थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. तर प्रथम धणे भाजून घेऊ. थोडासा कलर बदलेपर्यंतच हे धणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. धणे भाजून झाले आहेत ते आता काढून घेऊ आणि याच तव्यामध्ये आता जिरे भाजून घेऊ. अगदी थोडासा कलर बदलेपर्यंत जिरे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झालेले हे जिरे आता काढून घेऊ आणि शेवटी खोबरे भाजून घेऊ. तवा तापलेला आहे त्यामुळे अगदी वरचेवर एक मिनिटासाठीच हे खोबरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. भाजून झालेले हे खोबरेही आता काढून घेऊ. धणे, जिरे, खोबरे हे आता थंड होऊ देऊ आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. हे पहा, याचे थोडेसे असे जाडसर वाटण तयार झाले आहे. हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. याचा वास अगदी छान येतोय. अर्धा तास झाला आहे आणि डाळ तांदूळ चांगले भिजले आहेत. हे आता एका चाळणीमध्ये उपसून निथळायला ठेवून देऊ. गॅसवर आता कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये एक डाव तेल घातले आहे. तेल तापल्यानंतर एक चमचा जिरे आणि त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. यानंतर आता धुवून घेतलेले हे डाळ आणि तांदूळ घालू. तेलावर आता हे थोडेसे परतून घेऊ.
यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले धणे, जिरे आणि खोबऱ्याचे वाटण घालू. वाटण घातल्यानंतर हे दोन दोन मिनिटे पुन्हा परतून घेऊ. परतताना याचा सुगंध अगदी सगळीकडे छान पसरला आहे. आता यामध्ये घालूया अर्धी वाटी काजू. आता हे काजू यामध्ये चांगले मिक्स करून घेऊ. आता यामध्ये घालू डाळ आणि तांदळाच्या अडीच पट गरम पाणी, म्हणजेच एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ असे हे दीड वाटी झाले आणि त्याच्या अडीच पट म्हणजे साधारण तीन वाट्या इतके गरम पाणी यामध्ये आता घातले आहे. यानंतर यामध्ये घालू चवीपुरते मीठ आणि एक मोठा चमचा भरून तूप. हे हलवून उकळी आली की यामध्ये घालू एक चमचा गूळ. गूळ ऐच्छिक आहे, तुम्हाला हवा असल्यास घाला, अन्यथा स्किप केला तरी चालेल. यावर आता झाकण ठेवू आणि चार ते पाच मिनिटे हे आता शिजू देऊ. गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची आहे. पाच मिनिट झाले आहे, झाकण काढून पाहू. आपला भात आता मस्त शिजला आहे आणि या भाताचा सुगंध सगळीकडे छान पसरला आहे. हा भात हळद न घालताच शिजवून घ्यायचा आहे. यावर गार्निशिंगसाठी ओले खोबरे आणि कोथिंबीर घालू, त्यामुळे भाताची चव आणखीनच छान लागते. हा भात लोणचे आणि पापड याबरोबर अगदी छान लागतो. झटपट होणारा भात तुम्हीही एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत त्वरित येईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.